तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं अक्षय व्लॉग 12मध्ये. तर आपण पाहू शकता, आम्ही आलो आहोत बासरी प्युअर व्हेजला. शकता, आम्ही आलो आहोत बासरी हॉटेलला, कारण श्रेयसची रिक्वायरमेंट होती की आपण हॉटेलला जावं आहे. इकडे बघ श्रेयस, इकडे बघ ना. तर पाहू शकता, आम्ही मागवलं होतं पंजाबी व्हेज थाळी व त्यामध्ये होते मिक्स व्हेज, दाल तडका, मटकीची भाजी, पनीरची भाजी, तंदूर रोटी, चपाती ऑप्शनल होती, गुलाबजाम, बासुंदी, पापड आणि लोणचं पण होतं. तर फायनली झालं आहे आमचं जेवण व तुम्ही पाहू शकता मी कसं ताट स्वच्छ केलं आहे खाऊन व श्रेयस नेहमी वाया घालवतो. दोन भाज्या पाहू शकता त्यांनी कसं हे केलं आहे व आता तो पिणार आहे बासुंदी. व आमचं झालं आहे जेवण. चला जाऊयात आता आपण बिलिंग काउंटरला. बिल पे केल्यानंतर आम्ही जाणार आहोत घरी. व श्रेयस बसला आहे गाडीवर, बडीशेप खात आहे. पाहू शकता, बासरी प्युअर व्हेज मस्त हॉटेल आहे. निघालो आहोत आम्ही घरी. हे हॉटेल आहे DP road हडपसरला. हे पहा, श्रेयस हाय कर, बाय. तर आता फार झाला आहे उशीर व आम्ही निघालो आहोत घरी. आता बरोबर आहोत आम्ही सीझन मॉल समोर. तर तुम्ही नक्की विजिट करा त्या हॉटेलला, खूप मस्त अशी टेस्ट आहे हॉटेलची. व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you, bye, good night. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.